महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सेक्रेटरी युवराज करंकाड यांच्या नेतृत्वात महापालिकेच्या कारभाराविरुद्ध काँग्रेस कमिटीतर्फे आंदोलन. घरपट्टी कर वाढसह महापालिकेच्या माध्यमातून भ्रष्ट कारभार होत असल्याचा आरोप करत या अप्रिय कृतीविरुद्ध महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे आज सकाळी महानगरपालिकेजवळ आंदोलन करण्यात आले. सदर या निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळे यांच्या आदेशानुसार धुळे शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. याबाबत अधिक माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेक्रेटरी युवराज करंकाळ यांनी दिली. तर आंदोलनात काँग्रेससह युवक काँग्रेस, NSUI, अल्पसंख्याक सेल, OBC संघटना, संघटित कामगार संघटना, काँग्रेस सेवादल, महिला काँग्रेस आणि इंटक अशा सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यात सहभागी झाले होते. तर आंदोलनामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या भटक्या विमुक्त जमाती सेलचे रमेश श्रीखंडे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष बाई नगराडे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी OBC संघटनेचे सेक्रेटरी पितांबर महाले यांच्यासह राजेंद्र खैरनार, विलासराव पाटील, सुधीर जाधव, माजी नगरसेवक शब्बीर पिंजारी, रवींद्र चौधरी, भिवसन आहिरे, दीपक गवडे, दीपक पाटील, बाजीराव खैरनार, हरिभाऊ चौधरी, आयुब खाटीक, भगवान कालेवार, श्रीमती बानुबाई शिरसाट, श्रीमती भावना गिरासे, श्रीमती रजिया सुलतान, सौ माधुरी निकम आदी सर्व पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते.
भ्रष्टाचारी सरकारचा, नागरिकांवर टॅक्स लावणाऱ्या या सरकारचा.
घोषणा द्या ना आवाज होते.
या निकृष्ट महानगरपालिकेचा, या निकृष्ट काम करणाऱ्या महानगरपालिकेचा, यांना पाठीशी घालणाऱ्या भाजप सरकार.
अरे यार, का
सुलतानी टॅक्स वसुली करणाऱ्या महानगरपालिकेचा, या भ्रष्टाचारी महापालिकेचा, निकृष्ट कामे, निकृष्ट रस्ते, निकृष्ट गटारी करणाऱ्या या महानगरपालिकेचा, या भाजप सरकारचा, या भ्रष्टाचारी सरकारचा, या सरकारचं करायचं काय? भ्रष्टाचारावर व एप्रिल महिन्यात धुळेकर नागरिकांना जो जुलमी घरपट्टीचा सामना होणार आहे. या जुलमी घरपट्टीच्या विरोधात व आजपर्यंत झालेल्या 5-6 वर्षात महानगरपालिकेत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या या महानगरपालिकेचा व या भाजप सरकारचा निषेध आंदोलन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. मित्रांनो, आपण धुळे शहर जे जनता जर आता जागरूक झाली नाही तर त्यांना जुलमी कर, प्रॉपर्टी टॅक्स हा इतका येणार आहे की त्यांनी आजच जागं झालं पाहिजे आणि महानगरपालिकेच्या विरोधात जो शासनाने जुलमी कर लावायचं ठरवलेलं आहे आणि एप्रिल महिन्यात त्याचे बिलं आपल्याला घरोघर येणार आहेत, या जुलमी घरपट्टीच्या विरोधात आम्ही सतत काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन करणारच आहोत. पण नागरिकांनी सुद्धा यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. नागरिक जर झोपून राहिले आणि घरी बसून राहिले आणि कोणीतरी आपल्यासाठी करेल आणि आपण आपलं काम होईल, तसं होणार नाही. या गेंड्याच्या कातडीचं सरकारला जागं करण्यासाठी स्वतः ज्यांनी मतदान केलेलं आहे या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला, त्या लोकांनी त्यांना जागं केलं पाहिजे, उठवलं पाहिजे. येड्याचं सोंग या सरकारने घेतलेलं आहे आणि हा जुलमी टॅक्सपासून ते मुक्त होतील. पुणे आणि नाशिकमध्ये सुद्धा हा एवढा जुलमी टॅक्स आकारणी करण्यात आलेला नाही, एवढा हा जुलमी प्रॉपर्टी टॅक्स आकारणी करण्यात येणार आहे. आत्तापासूनच माझी सर्व धुळेकर नागरिकांना विनंती आहे की झोपलेले असाल तर जागे व्हा आणि जे आपण उघड्या डोळ्याने बघतोय करोडो रुपयाचे या ठिकाणी रस्ते होत आहे. सिमेंटचा रस्ता आज झाला, 15 दिवसात त्याला खड्डे पडतात, परत त्याच्यावर डांबर टाकलं जातं, परत डांबर काढून परत सिमेंट टाकलं जातं. असे वेगळे वेगळे प्रयोग हे धुळे शहरातच दिसू शकतात. म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध आंदोलन केलेलं आहे.